Audio Jungle.
तडवळेत शॉर्ट सर्किटनं डोंगराला आग, जनावरांसाठी काढलेलं गवत जळून खाक, सहा तासानंतर आग आटोक्यात. तडवळे तालुका शिराळा इथं शॉर्ट सर्किटमुळे डोंगराला अचानक आग लागली. त्यात लाखोंचं नुकसान झालंय. डोंगराला आग लागल्याचं गावातून दिसताच युवक आग आटोक्यात आणण्यासाठी डोंगराकडे धावले, पण ऊन आणि वारा जास्त असल्यानं आग आटोक्यात येत नव्हती. डोंगराला शेतकऱ्यांनी जनावरांसाठी गवत काढून गंजी रचून ठेवल्या होत्या, त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. आग वनविभागाच्या जमिनीकडे गेली. वनांना सुद्धा आग लागली. काही वेळातच तडवळेकडून आग उपवळे, पावलेवाडी, रिळे गावापर्यंत पोहोचली. गवत काढण्यासाठी मजूर मिळत नाहीत. गवत काढणं परवडत नसताना सुद्धा शेतकऱ्यांनी जनावरांसाठी वर्षभर चाऱ्याची सोय म्हणून गवत काढलं होतं आणि रचून ठेवलं होतं. पण डोंगराला अचानक आग लागल्यानं गवत जळून खाक झालं. तडवळेमधील संजय पाटील, सदाशिव पाटील, रंगराव पाटील, विनायक पाटील यांच्यासह दहा ते पंधरा शेतकऱ्यांचं गवत जळालं. सहा तासानंतर आग आटोक्यात आली, पण तोपर्यंत सर्व डोंगरावरील गवत जळून खाक झालं होतं. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.